सध्या गणरायाच्या आगमनाचा वेध सर्वांना लागलाय. त्यामुळे सर्वत्र बाप्पाच्या स्वागताची तयारी सुरू आहे. ढोलताशा पथक महिनाभरापासून वादनाचा कार्यक्रम करतायत. शहरात संध्याकाळच्या वेळी अनेकदा ढोलताशा पथकांचा आवाज आपल्या कानावर पडत असतो. सोशल मीडियावरही ढोलताशा पथकांचा व्हिडिओ पाहायला मिळतात. सध्या असाच एका चिमुकल्या वादकाचा व्हिडिओ चर्चेत आलाय. बाप्पाच्या स्वागतासाठी हा चिमुकला वादक सज्ज आहे. या चिमुकल्याचं वादन ऐकून नेटकरी मंत्रमुग्ध झाल्यात. चिमुकल्याच्या चेहऱ्यावरील उत्साह पाहून अनेकांच्या चेहऱ्यावर हसू उमटलंय. व्हायरल होणाऱ्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता, ढोल ताशा पथकाच्या एक मंडळ वादनाचा सराव सुरू आहे. प्रत्येकाने ढोल कमरेला बांधलेले आहेत आणि वादनाचा सराव सुरू आहे. या वादकामध्ये एक चिमुकला वादकही दिसत आहे, ज्याने छोटासा ढोल आपल्या कमरेला बांधलाय आणि सर्वासह तो देखील वादनाचा सराव करतोय. या चिमुकल्याच्या वादकाचा उत्साह पाहून सर्वांना कौतुक वाटतं. चिमुकला वादक दिल्या जाणाऱ्या सूचनाकडे लक्ष देऊन अचूकपणे वादन करतोय. वादन करताना त्याचे हावभाव देखील लक्ष वेधून घेणारे आहेत. बाप्पाच्या स्वागतासाठी चिमुकल्याचा उत्साह पाहून बाप्पा नक्की आनंदी होईल.